येथे आसरा माता केसरी भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीनिमित्ताने सर्व बैलगाडा शर्यतीसाठी जे उत्सुक मंडळी सगळेजण पाचोड नगरीमध्ये पूर्ण पाचोड नगरी त्यांनी सजवून टाकली व सकाळी आम्ही इथे सगळेजण उपस्थित होऊन उद्घाटन करून सगळेजण आपापल्या कामाला निघून जावा असा विचार होता. पण या सगळ्या मंडळीचा अतिशय इतका उत्साह बघून सगळं सर्व मंडळी या स्टेजवर कुणी या स्टेजवरून खाली आतापर्यंत उतरली नाही आणि या सगळ्यांचा आनंद बघून द्विगुणित झालो व सगळ्यांच्या अशा भरभराटीना या बैलगाड्या शर्यतीमध्ये सगळ्यांचा उत्साह मनाला असा भारावून गेला व कुठलाही कार्यक्रम असा इतका उत्साहानं करता करण्यामध्ये जी ताकद लागते किंवा जे काम करण्याचं पाठबळ लागतं ते कुठेही कोणाला काही कमी पडून द्यायचं कोणी करू दिलं नाही व सर्वांनी लक्षपूर्वक व काळजीपूर्वक बैलगाडा शर्यत पार पडली, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
किती किती गावातील बैलगाड्या?
जवळजवळ पन्नास खेडेगावातनं सगळे आले आहेत, बाहेर जिल्ह्यातनं पण बऱ्याचशा बैलगाड्या इथं आलेल्या आहेत आणि पुण्याहून, सोलापूरहून, नगरहून सर्व ठिकाणाहून बैलगाड्याच्या जोड्या आल्या आहेत. तिथे
पहिलं पारितोषिक किती होतं?
पहिलं पारितोषिक दीड लाख रुपयाचं होतं.
अच्छा, आणि नंतर तुम्ही सायकल पण वाटप केला, तर हे कसं होतं?
सायकल वाटप प्रत्येक याच्यामध्ये प्रत्येक शर्यतीमध्ये जे प्रथम क्रमांक ज्याचा आला त्याला प्रत्येकाला एक सायकल भेट दिली होती.
यावर्षीचा आपला पहिला कार्यक्रम याच्या आधी आपण
याच्या अगोदरही छोटे छोटे कार्यक्रम झाले होते, पण यावेळेचा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात झाला आणि तो सर्व मंडळींनी, गावकऱ्यांनी, आजूबाजूच्या सर्व खेड्यातल्या मंडळींनी सगळ्यांनी एकत्र येऊन गेल्यामुळं त्याचा उत्साह अधिक अधिक वाढत गेला.
किती खेड्यातले
सर्व जवळजवळ पन्नास खेड्यातले नागरिक सहभागी झाले होते.
या
जवळजवळ दहा ते बारा हजार लोकसंख्या इथं जमा झाली होती आज.
या निमित्ताने बैलगाड्या अ, प्रेमींना काय आवाहन करणार?
या निमित्तानं बैलगाडी प्रेमींना हेच आवाहन करू की जे पशुधन जे होतं ते ग्रामीण भागातून लोप पावत चाललं होतं, पण या निमित्तानं सर्व पशुधन बैलगाड्या शर्यतीच्या निमित्तानं का होत नाही, त्यांच्याकडे त्याचे एकत्रित येत गेले व त्यांनी त्याची काळजी घेत चालले, तर त्या पशुधनाची काळजी घेत जाईल व सर्वांनी या एकत्रित या या निमित्तानं ग्रामीण भागामध्ये बैलगाड्या शर्यतीकडे सर्वांनी लक्ष देऊन त्याला आपण सर्व मंडळी, गावकरी मंडळी प्रोत्साहन देऊ आणि याचा उत्साह आणखीन वाढत जाऊ अशी अपेक्षा करतो.
मराठा मराठवाड्यामध्ये अ, अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी अन्य ठिकाणी कुठे झाले?
अन्य ठिकाणी सांगली, सातारा, पश्चिम महाराष्ट्रात जनरली याचे कार्यक्रम नेहमी होतात, पण मराठवाड्यामध्ये आता याची सुरुवात गेल्या एक दोन वर्षापासून फार प्रमा म्हणजे चांगल्या प्रमाणात वाढत चाललेली आणि आम्ही सर्व मिळून आता त्याला प्रोत्साहन देऊन त्यालाही मराठवाड्यामध्ये कशा प्रकारे वाढवता येईल त्याचा प्रयत्न करू. विशेषतः करून संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आम्ही प्रयत्न करू त्याच्यासाठी.
अ, असं एक वेगळा प्रश्न होता की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे, त्या निमित्ताने पण तुमची तयारी चालू आहे का? आणि जर पक्षाने संधी दिली तर तुम्ही जिल्हा परिषद सर्कलमधून तयारी आहे?
नक्कीच नक्कीच. आदरणीय विलास बापू भुमरे साहेबांनी आम्हाला तसं म, सर्व गावांच्या भेटी घेण्यासंदर्भात सांगितलेलेच आहे. त्या अनुषंगानेही आमची तयारी चालू आहे. परंतु पक्ष जो निर्णय घेईल तो मान्य करून जर पक्षाने तिकीट दिलं तर निवडणूक लढण्याची आमची तयारी.
कसा प्रतिसाद आहे? तुम्ही जे गावोगावी भेट देताय,
आम्ही प्रत्येक गावामध्ये जशी भेटी देतोय, आमचं मूळ गाव पाचोड असल्यामुळे आणि ह्याच गावामध्ये माझं व्यवसायाचं स्वरूप होतं, शिक्षण माझं इथं झालेलं असल्यामुळे सगळ्या सर्व लोकांच्या मतदारांची माझी ओळख जुनी असल्यामुळे आणि अ, नातेवाईक मंडळी, मित्रमंडळी, शाळेतली मंडळी, काय कॉलेजमध्ये असलेली मित्रमंडळी, या सगळ्यांच्या सपोर्टमुळे मला अतिशय चांगला प्रतिसाद मिळतो प्रत्येक गावामध्ये.
यशस्वी करण्यासाठी कोण कोण कोणी सहभागी आहे?
कार्यक्रमासाठी स- म- यशस्वी करण्यासाठी पूर्णच पाचोड मंडळीतनं सहभागी झालेला आहे. तसं म, एकनाथ घोडके, सोपनाप्पा मदगे, गणपत बापू घोडके, संदीप रामकिशन घोडके, आमचे जावई बापू आहेत तिटे पाटील, तर सारंगधर जिजा घोडके, सगळे सर्वच मंडळींनी सोबत येऊन सगळ्यांनी साथ दिली आणि सगळ्यांनी काम अ, कार्यक्रम पूर्ण घडवून आणण्यासाठी सर्वांनी मदत केली. त्याच्यामुळे मी सगळ्यांचे त्यांचे पण सगळ्यांचे आभार मानतो.
आमदार विलास बापू यांनी भेट दिली का या कार्यक्रमात?
बाप नाही, विलास बापू भुमरे नगर परिषद.
अतिशय भव्य दिव्य बैलगाडा शर्यत मौजे पाचोड एकोड या गावामध्ये या ठिकाणी पार पडली. ही शर्यत मराठवाड्यामधील सर्वात शिस्तबद्ध शर्यत आम्ही बघितली. मराठवाड्यामध्ये असा कार्यक्रम आजपर्यंत झाला नाही. मराठवाड्यातला पहिला कार्यक्रम हा मौजे एकोड पाचोड या ठिकाणी विजय बाप्पा घोडके पाटील यांच्या मार्गदर्शनात आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं ही शर्यत या ठिकाणी यशस्वी केली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी नियोजन बघण्याजोगं होतं. या ठिकाणी संदीप घोडके असतील, एकनाथ घोडके असतील, सोपानाप्पा मदगे असतील, सारंगधर घोडके असतील, या सर्व मंडळींनी या ठिकाणी शिस्त या ठिकाणी राखण्यासाठी भरपूर मेहनत घेतली. पोलीस प्रशासनाचं सहकार्य या ठिकाणी लाभलं. सर्वात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी कुठल्याही बैलाला इजा होणार नाही याची काळजी या ठिकाणी घेण्यात आली. या ठिकाणी आरी जे बैलाला मारतात बऱ्याच शर्यतीमध्ये ती बंदी या ठिकाणी होते. सगळ्यांची काळजी घेण्यासाठी अँब्युलन्स, पोलीस प्रशासन आणि गावकरी मंडळी या ठिकाणी उत्स्फूर्तपणे या याच्यामध्ये सहभागी होते. असं मैदान मराठवाड्यामध्ये झालं नाही. पहिलं मराठवाड्यातील मैदान एकोड पाचोड या ठिकाणी झालं. मी या एकोड पाचोड मधील सर्व ग्रामस्थांचे आणि या ठिकाणी आलेल्या सर्व महाराष्ट्रभरातून, विशेष म्हणजे सांगली नंतरचं सगळ्यात मोठं मैदान या ठिकाणी एकोड पाचोड झालं. या ठिकाणी महाराष्ट्रभरातून आम्ही सगळे या ठिकाणी लोक ज्यावेळेस आले त्यांचा उत्साह या ठिकाणी पाहण्यासारखा होता. या ठिकाणी आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून यांनी बोलवलं, त्यांचा मोठेपणा, परंतु खरंच असं मैदान ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी देची डेळा याची डोळा या ठिकाणी बघितलं त्या सर्वांचं आज या ठिकाणी फलित झालं असं मी समजतो. या ठिकाणी असंच मैदान या नंतरही कायमस्वरूपी होत राहो. आलेल्या सर्व आमच्या सर्व महाराष्ट्रातील बैल जो गाडा प्रेमींकडून मी आमचे पाहुणे विजय बाप्पा घोडके पाटील यांना मी या ठिकाणी त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून अशीच या ठिकाणी अ, सेवा करत राहू आणि वर्षानुवर्ष या ठिकाणी मराठवाड्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील मैदान याच मैदानावर होईल हीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो आणि आसरा मातेच्या कृपेने त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. राजीव थिटे पाटील, मराठा क्रांती मोर्चा, मरा- महाराष्ट्र राज्य.
एक नंबरचा मान पटकवला. एक नंबरचा.